सातव्या वेतन आयोगातील त्रुटी, स्थायी भरती आणि कंत्राटी नर्सेसना कायमस्वरूपी करणे या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा बेमुदत संप आज चौथ्या दिवशीही सुरू आहे. नागपूरच्या मेडिकल सुपर स्पेशालिटी आणि मेयो रुग्णालयातील नर्सेस आंदोलनात सहभागी आहेत. या संपामुळे नेत्ररोग, ईएनटी, सामान्य सर्जरी, ऑर्थोपेडिक विभागातील अर्धशस्त्रक्रिया पुढे ढकलाव्या लागल्या आहेत. रुग्णसेवा कोलमडल्यामुळे रुग्ण आणि नातेवाईकांमध्ये नाराजी आहे. प्रशासनाशी चर्चा निष्फळ ठरल्याने संप आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
अ, नमस्ते. अ, अजूनपर्यंत आज बेमुदत संपाचा चौथा दिवस आणि काम बंद आंदोलनाचा हा पाचवा दिवस. अजूनपर्यंत शासनाला जाग आलेली नाही आहे. शासन आमच्याकडे लक्ष न देता आपसात भांडत बसलेली आहे. आमचे तोडगा काढण्याचं खूप दूर आमच्या पर्यंत किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीही भेटत नाही आहे. आणि आज चौथा दिवस सुरू झाला आहे तरी सुद्धा शासनाचे शासनाकडून आमचे कुठल्याही शिष्टमंडळाला कोणी बा बोलण्यासाठी काही बोलावलं गेलेलं नाही आहे. आम्ही आज वाट बघतोय. आज सोमवार, बहुतेक आज काहीतरी पॉझिटिव्ह निष्कर्ष निघाला पाहिजे अशी अशी आशा आहे. जर असं नाही झालं तर हे आमचं अटळ आहे आंदोलन, हे सुरूच राहणार आहे.